नवरात्रचा पहिला दिवस म्हणजे शुभारंभाचा क्षण. नवे स्वप्न, नवी आशा आणि कोकणात नवीन प्रॉपर्टी घेणाऱ्यांचा नवीन प्रवास. आणि या प्रवासात आम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करत आहोत कोकण स्पर्श या नावाने. कोकणात निसर्गाच्या कुशीमध्ये आणि प्रदूषणमुक्त ठिकाणी 2.5 वर्षापूर्वी फेज 1 आम्ही चालू केली होती आणि तिला उत्तम रिस्पॉन्स मिळाला आणि त्यालाच अनुसरून कोकण स्पर्श फेज 2 जी वेळमगाव या गावी आम्ही 2024मध्ये चालू केली. कोकणात प्रॉपर्टी घेणाऱ्यांचे स्वप्न फेज 1 प्रमाणेच फेज 2मध्ये सुद्धा पूर्ण होत आहे. इथे तुम्हाला मिळणार आहे निसर्गाच्या कुशीतला शांतीचा स्पर्श, सुरक्षित जागा आणि भविष्याची खात्री. आणि तुम्हाला या फेज 2च्या फॅमिलीमध्ये यायचे असेल तर या नवरात्रामध्ये येणाऱ्या ऑफरचा लाभ घ्या. तुम्ही जर आपल्या VR Konkan चॅनलचे सबस्क्रायबर असाल तरच तुम्हाला या नवीन ऑफर्स पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील.